आंबोली आणि आंबरे हे सोल्युशन आहेच खरं म्हणजे. आंबोली म्हणजे आंबरे, कोणी विसरणार नाही.
बाळासाहेबांच्या जवळ बसलेले माणसं आहेत आम्ही. आम्हाला बाळासाहेबांनी शिकवण दिलेली आहे की समाजकारण ऐंशी टक्के आणि राजकारण वीस टक्के. मला गरिबांची सेवा करायचं हे माझं कर्तव्य आहे. निवडणूक लढणार नाही, मला कुठल्या निवडणुकीची अपेक्षा नाही. पण एक तुम्हाला सांगतो, या विभागातून शिवसेनेचाच नगरसेवक आमदार निवडून आणणार हे मी तुम्हाला वचन देतो.
नमस्कार, मी नागेश कारगोंडे, Maharashtra News nine मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आहे अठ्ठ्याहत्तरवा पंधरा ऑगस्ट आणि आज स्वातंत्र्य दिनाला जवळपास अठ्ठ्याहत्तर वर्ष पूर्ण होतात आणि आज या निमित्ताने शिवसेनेचे माजी नगरसेवक पांडुरंग सोमा आंबरे यांच्या माध्यमातून विविध उपक्रम राबवले जातात आणि आजच्या दिवसाचं औचित्य साधून या ठिकाणी लहान मुलांसाठी या वह्या वाटपाचं पुन्हा एकदा यांनी आयोजन केलेलं आहे. यासाठी स्वतः माजी सहाय्यक पोलीस आयुक्त अशोक खुपसरे साहेब सुद्धा पोहोचलेले आहेत. प्रमुख पाहुणे ते या ठिकाणी, त्यांच्याकडून जाणून घेऊ. खुपसरे साहेब, काय सांगाल, आज स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने आपण पोहोचलात, प्रमुख अतिथी आहात, पांडुरंग आंबरे साहेबांच्या वतीने जे वह्या वाटपाचा कार्यक्रम होता काय सांगाल?
पांडुरंग आंबरे यांची माझी ओळख वीस वर्षापासूनची आहे. पूर्वी ते पूर्वी फार सक्रिय होते राजकारणामध्ये. त्यांचा स्वभाव, त्यांचा सरळ चालायची वृत्ती आणि राजकारण म्हणण्यापेक्षा ते समाजकारणच जास्त करत होते. पहिल्यापासून जी प्रवृत्ती गरीब माणसाला मदत करायची, गरीब माणसाच्या अडचणी सॉल्व्ह करायच्या, या गोष्टीकडे ते लक्ष देत आले. त्यांना मी डी एन नगरला पोलीस अधिकारी असल्यापासून ओळखतो. त्यांना त्यांचे भाऊ होते शांताराम मोठे. आंबोली आणि आंबरे हे सोल्युशन आहेच खरं म्हणजे. आंबोली म्हणजे आंबरे, कोणी विसरणार नाही. आणि त्यात आता जवळजवळ चौदा वर्षामध्ये गॅप पडल्यानंतर देखील आंबरे साहेब, पांडुरंग आंबरे साहेब परत सक्रिय झाले, याच्याबद्दल मला आनंद होतो. त्यामुळे जनतेमध्ये आंबोलीमध्ये पण आता एक प्रकारचं नवीन वातावरण निर्माण झालेलं आहे. सगळे जागृत झाले आहेत की आता आपण काहीतरी केलं पाहिजे. आणि पांडुरंग आंबरेंच्या मार्गदर्शनाखाली हा जो कार्यक्रम झाला, लहान मुलांना वह्या वाटप वगैरे, लहान मुलांना जे आजपर्यंत जे सांगितलं जातं जन भारताबद्दल वगैरे, या गोष्टी त्या मुलांना आता ते प्रवृत्त करत आहे. त्याबद्दल बघून मला आनंद झाला आणि म्हणून त्यांनी बोलवलं मला प्रेमाने. जवळजवळ आता वीस वर्षानंतर मी त्यांनी बोलवल्यानंतर येतोय, मला आनंद झाला. त्यांची अशी पुढे अशीच प्रगती हो आणि येणाऱ्या पुढच्या भारतामध्ये येणारी आपले जे लहान मुलं आहेत त्यांच्या आधिपत्याखाली, त्यांच्या मार्गदर्शनाखाली चांगली तयार होत, हीच अपेक्षा. धन्यवाद.
तुम्ही सांगितलं की आंबरे म्हणजे आंबोली आणि आंबोली आणि आंबरे यांचं एक समीकरण आहे आणि जवळपास तुम्ही वीस वर्ष पांडुरंग आंबरे यांना मिळता महाराष्ट्र चौदा वर्ष आपण त्यांचा परिचय आहे, वीस वर्षापासून कार्यरत आहात. आंबोली आणि आंबरे यांचं एक समीकरण आहे. आता महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीचं कधीही बिगुल वाजू शकतो. वाटतं पांडुरंग आंबरे पुन्हा एकदा राजकीय जसे समाजकारणात सक्रिय आहेत, बाळा हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी सांगितलं होतं की ऐंशी टक्के राजकारण ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण. पांडुरंग आंब्रे स्वतः पूर्ण श- शंभर टक्के समाजकारण करतायत, काय सांगा?
हो, मी पांडुरंग आंब्रेंना राजकारणी माणसापेक्षा त्यांना समाजकारण करणारे कार्यकर्ता, शिवसेनेचा कार्यकर्ता आणि एक हिंदू धर्माबद्दल ज्वलंत अभिमान असलेला असाच कार्यकर्ता म्हणून मी त्याची ओळख जास्त मी समजेन. राजकारणामध्ये ते सक्रिय होतात वगैरे गोष्ट वेगळी आहे, त्यांची मदत राजकारणी लोकांना होईल, पण ते मनापासून किंवा त्यांची प्रवृत्ती, त्यांचे स्वभाव जे राजकारणी डावपेच वगैरे त्यांना येत नाहीत असा माझा अनुभव आहे. स्वभाव सरळ आहे, म्हणून त्यांची पुढे त्यांच्या स्वभावामुळे आंबोलीचं चांगली उन्नती हो ही अपेक्षा.
आंबोलीची चांगली उन्नती हो ही अपेक्षा. माजी सहाय्यक पोलीस आयुक्त अशोक खुपसरे साहेब माझ्यासोबत, स्वतः ज्यांचं स- भरभरून कौतुक केलं असे स्वतः पांडुरंग आंब्रे साहेब माझ्यासोबत. अ, सर, काय सांगाल, आज माजी सहाय्यक पोलीस आयुक्त अशोक खुपसरे साहेब आले, त्यांनी जवळपास अ, तुमचा इतिहास सांगितला, चौदा वर्षाची ओळख, वीस वर्ष तुम्ही राजकारणात आहात. अ, आता त्यांनी जे केलेलं कौतुक आहे आणि जसं पण अ, आंबोली पण एक ओळख आहे, आंब्रेंची आंबोली एक समीकरण आहे, काय सांगाल?
पहिला प्रथम मी खुपसरे साहेबांचा खूप आभारी आहे आणि या विभागात खुपसरे साहेबांनी जे काम केलं होतं आणि हे निष्कलंक व्यक्तिमत्व आहे आणि असे निष्कलंक व्यक्तिमत्व मला पाहिजे होते आणि म्हणून आज त्यांना मी झेंडावंदनच्या कार्यक्रमाला त्यांना आग्रहाने बोलावलं आणि त्यांनी माझ्या विनंतीला मान देऊन ते सकाळपासून इथं इथे येऊन थांबले होते आणि त्यांनी या कार्यक्रमाला येऊन जी शोभा वाढवली त्याबद्दल मी त्यांचा खूप खूप अत्यंत मनापासून आभारी आहे. काय असे सहकार्य त्यांचं लाभो. आणि पूर्वी माझ्या वडील बंधूसारखे ते ते पूर्वी मग आम्हाला सहकार्य करत आले आणि असंच सहकार्य पुढे करतील. भले ते रिटायर झाले असतील पण त्यांच्याकडून काय शिकण्यासारख्या गोष्टी आज अशा व्यक्तीची देशाला जरूरत आहे की या पोलीस खात्यामध्ये अशा ज्या व्यक्ती आहेत, आम्ही पाहिलेले आहेत की त्यांचं मार्गदर्शन, त्यांच्याकडे जे पोलीस यंत्रणा कशी राबवायची हे त्यांच्याकडे त्यांना त्याचा खूप अनुभव आहे. आणि म्हणून माझी पण इच्छा आहे की बाबा अशी व्यक्ती आज देशाला जरूरत आहे की या देशामध्ये आज किती रेप होत आहेत, किती मर्डर होत आहेत, किती काय काय भानगडी होत आहेत, पण यंत्रणा जर राबवणारा चांगला माणूस असेल आणि त्याला अनुभव असेल, हाच माणूस यंत्रणा राबवू शकतो.
अ, पांडुरंग आंब्रे सांगतात की अ, अशोक खुपसरे साहेबांसारखे अधिकारी आता हवेत आणि ज्या पद्धतीचं अ, समाजात अ, वातावरण आहे त्या निमित्ताने आपण राजकारणावर बोलू. राजकारणात महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीचा बिगुल वाजू शकतो. अ, आता वर्सोवा विधानसभेचं प्रतिनिधित्व आपल्याकडे आहे. वर्सोवा विधानसभेमध्ये आपण स्वतः तिथले अ, स्थानिक आहात. अ, विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने तुम्ही काय तुमचं लक्ष आहे, काय तुमचं ध्येय आहे? कारण अ, विधानसभा वर्सोवा जी आहे ती महाविकास आघाडीसाठी पूरक मानली जाते आणि महायुतीसाठी जी धोकादायक मानली जाते, कठोर मानली जाते, काय सांगा?
<laughs> आता मी काय बोलणार या बाबतीत, आमचे माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेब आज जे काम करतायत ते सर्व दुनिया बघतोय. दिवस रात्र ते लोकांसाठी तळमळत आहेत, दिवस रात्र ते कार्य करतायत. आमच्या विभागात सुद्धा नवनिर्वाचित नगर आम खासदार जे रवींद्र वायकर साहेब निवडून आले, ते सुद्धा दिवस रात्र काम करतायत. तिथे विभागात जिकडे तिकडे फिरतायत आणि त्यांचं कार्य आज जोरदार सुरू आहे. आणि अशी जे मंडळी आमची शिवसेनेची आहे ते अतिशय मनापासून आणि मुख्यमंत्र्यांच्या शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाने सर्व ठिकाणी काम करतायत आणि लोकांना ज्या काय गोष्टी पाहिजे त्या सर्व लोकांना पुरवत आहेत. जास्ती करून महिलांना महिलांना कसं चांगलं हे करतायत, त्यांच्या मदत करतायत, त्यांना सहकार्य करतायत. आता लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना त्यांनी राबवली आहे. आता ते मिळायला सुरुवात झाली कालपासून. आणि अशा किती योजना त्यांनी राबवल्या आहेत. त्यांनी दळण चक्की दिली आहे महिलांसाठी, त्यांनी अनेक इतर गोष्टी सुद्धा त्यांना मदत केलेली आहे. आणि अशा तऱ्हेने जे विकास करत आहे महाराष्ट्राचा, आणि महाराष्ट्राची जनते सुद्धा आहे ती जाणते की आज कोण काम करतोय, काय काम करतोय. आज मोदी सरकार, आमचे माननीय पंतप्रधान या देशाचे नरेंद्र मोदी साहेब, आज ते बघा किती मेहनत करतायत, ते किती काम करतायत, तळमळ करतायत. सबका साथ सबका विकास. आम्हाला कोणाच्या बद्दल दोष नाही. आमचे सर्व या देशातले रहिवासी असतील, हिंदू असतील, मुसलमान असतील, ख्रिश्चन असतील, ते सर्व आमचे आहेत. आम्ही त्यांचं काम मनापासून करत असतो आणि कोणालाही इथून मी हे करत नाही की बाबा माझ्या दारातून तुम्ही असं जाऊ नको. माझ्याकडून यथाशक्ती मदत असेल ती मी करत असतो. आणि माझा मित्र परिवार हा मोठा आहे, त्यामुळे मला मित्र परिवार हा सहकार्य करत असतो. आज बघा या ठिकाणी माझा एक मित्र बसलेला आहे, असलं माझ्या मुलासारखाच आहे. तो ऑर्केस्ट्रा आर्टिस्ट आहे, त्याचा स्वतःचा ऑर्केस्ट्रा आहे. पण माझ्या रात्री एक शब्दावर मला म्हणाला, साहब कुछ फिक्र नहीं करना, मैं आकर उधर आपके लिए मेरा अच्छा देशभक्ति का गीत गाऊंगा. ये देश के उन्नति होने के लिए मैं मेरा सब कुछ समर्पण दूंगा. मैं आपके साथ हूँ, आप कोई चिंता नहीं करना. आणि अशा परीने हे मंडळी माझ्याबरोबर सर्व जाती धर्माची लोक आहेत आणि मी या समाजकार्यासाठी उतरलो. मला देव, देश आणि धर्म याची मला जाणीव आहे. आणि हा माझा देव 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 देश धर्म हा वाढला पाहिजे आणि धर्मासाठी आणि एक माननीय मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब यांच्यासाठी मी हे काम करत आहे. मी आल्याबरोबर ॲम्ब्युलन्स पण घेतली, सर्वांना कल्पना असेल, पक्षाच्या नावाने माझ्या स्वतःच्या खर्चाने. आणि जे काम करतो ते मला पक्ष वगैरे काय कोणाकडे कोण देत नाही आणि मी कोणाकडे मागत पण नाही. पक्षाला सर्व जाणीव आहे, माझ्या नेते मंडळीला जाणीव आहे आणि मी माझ्या मनापासून सेवा करत असतो. मला गरिबांची सेवा करायचं हे माझं कर्तव्य आहे आणि माझा हा ध्येय सर्व गरिबांना दिले, गरिबांसाठी अर्पण आहे, समाजकार्यासाठी अर्पण आहे. आमच्या आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांच्या जवळ बसलेले माणसं आहेत आम्ही. आम्हाला बाळासाहेबांनी शिकवण दिलेली आहे की समाजकारण ऐंशी टक्के आणि राजकारण वीस टक्के. तर त्या पद्धतीने मी चालत आलेलो आहे आणि मी त्या पद्धतीने कामं करतोय. बाळासाहेबांचे आशीर्वाद आमच्या पाठीमागे आहे आणि असेच आमचे मुख्यमंत्र्यांना सुद्धा त्यांचे आशीर्वाद आहेत आणि मुख्यमंत्री त्या पद्धतीने काम करत आहेत. त्याबद्दल आणि सर्व आज इथे उपस्थित आहे ते त्याबद्दल मी सर्व आभारी आहे. आणि मला कुठल्या राजकारणात यायचं नाही, मी कुठली निवडणूक लढणार नाही, मला कुठल्या निवडणुकीची अपेक्षा नाही. पण एक तुम्हाला सांगतो, या विभागातून शिवसेनेचाच नगरसेवक आमदार निवडून आणणार ही मी तुम्हाला वचन देतो. एवढं बोलून मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आंबोली आणि आंबरे हे एक समीकरण होतं. एकोणीसशे पंच्याण्णव ते एकोणीसशे नव्याण्णव आणि एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चार आंबोलीला शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो आणि त्यानंतर आज तागायत शिवसेनेचा आमदार या ठिकाणी निवडून आलेला आहे. परंतु आंबोली जसा शिवसेनेचा बालेकिल्ला होता त्याच पद्धतीने माजी नगरसेवक पांडुरंग आंबरे सांगतात की आता या ठिकाणी शिवसेनेचा नगरसेवक आणि शिवसेनेचाच आमदार निवडून येणार. नक्की पाहणं गरजेचं आहे. महाराष्ट्राच्या विधानसभा लवकरच होतील आणि त्यानंतर मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका सुद्धा होतील. पण तिथे सांगतो, नागेश काजरोंडे, Maharashtra News nine खूप खूप धन्यवाद.